दोन किलो उडदाच्या डाळीसाठी अचूक प्रमाणात जसा मार्केटमध्ये मिळतो अगदी त्याच चवीचा त्याच पद्धतीचा दोनशे ग्रॅम पापड मसाला आपण अगदी घरच्या घरीच बनवलेला आहे. बऱ्याचदा काय होतं, हा मसाला आपण बाहेरून विकत आणतो, पण हाच मसाला अगदी कमी खर्चात आपण घरच्या घरी तयार करू शकतो. बनवलेल्या मसाल्यापासून अगदी पापड खूप छान असे तयार होतात, अजिबात लालसर किंवा काळपट पडत नाहीत. तर हा मसाला खूप दिवस टिकण्यासाठी काय करायचं, अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा. आणि ह्या घेतलेल्या अचूक प्रमाणामध्ये अगदी दोनशे ग्रॅम हा पापड मसाला आपण तयार केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता हा पापड मसाला कसा तयार करायचा ते आज आपण पाहूया. घेतलेल्या मसाल्यांमध्ये अगदी दोनशे ग्रॅम प्रमाणात अगदी परफेक्ट आपला पापड मसाला हा तयार होतो. दोन किलो पिठासाठी अगदी परफेक्ट हे माप आहे. तर मी इथं पापड खार घेतलेला आहे ऐंशी ग्रॅम, त्याचबरोबर हिंग घेतलेला आहे वीस ग्रॅम. हिंग घेताना चांगल्या क्वालिटीचा आपल्याला बघून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मीठ मी इथे घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम. आता मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मिरं घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम. मिरं घेताना अगदी चांगल्या क्वालिटीचं बघून घ्यायचं, कारण पापडामध्ये मिऱ्याचं आणि हिंगाचं प्रमाण म्हणजे हिंग आणि मिरं अगदी स्ट्रॉंग फ्लेवर आला पाहिजे, त्याच्यामुळे मिरं आणि हिंग घेताना अगदी चांगल्या क्वालिटीचं आपल्याला इथं वापरायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर एकत्र करून घ्यायच्या अगोदर हे मसाले आहेत ते थोडेसे आपण गॅसवरती हलकेसे भाजून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं अगदी मिरं घेतलेलं आहे. हलकंसं आपल्याला हे मिरं भाजून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा मऊपणा असेल तर तो निघून जाईल आणि मिरं व्यवस्थित बारीक होईल. त्याच्यासाठी आपल्याला हा मिरं आहे ते हलकंसं गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. जास्तीचं पण क लालसर होईपर्यंत आपल्याला हे ठेवायचं नाही किंवा काळपट होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं नाही. अगदी हलकंसं हे गरम करून घ्यायचं, म्हणजे बारीक पण व्यवस्थित होतं आणि मसाला अगदी खूप दिवस टिकला जातो. तर हे थोड्या वेळासाठी आपण गरम करून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड होईपर्यंत आपण हे असंच ठेवून देऊया. त्याच्यानंतर दुसरे मसाले पण आहेत ते हलकेसे आपल्याला ह्याच पद्धतीनं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे पापडखार आहे, हिंग आहे, मीठ आहे, ते पण अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला थोडासा ओलसरपणा त्याच्यातला जाईपर्यंतच हलवून घ्यायचं आहे. जास्त पण गॅसचा फ्लेम न वाढवता अगदी हलकंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसाले आहेत ते बऱ्यापैकी टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर हे व्यवस्थित आपण आता हलवून घेऊया. तर हे म पापड मसाला आहे तो अगदी दोन किलो उडदाच्या पिठासाठी आपण तयार करतोय. तुम्हाला जर एक किलो उडदासाठी हा पापड मसाला बनवायचा असेल तर घेतलेलं साहित्य आहे ते निम्म्या प्रमाणात घ्या. म्हणजे जर पापडखार आपण ऐंशी ग्रॅम हा दोन किलो पिठासाठी वापरतोय तर एक किलो पिठासाठी चाळीस ग्रॅम एवढा पापडखार आपल्याला इथं घ्यायचा आहे. ह्याच पद्धतीनं आपल्याला हे मसाले आहेत ते निम्मे निम्मे करून एक किलो पिठासाठी आपल्याला वापरायचा आहे. आता तुम्हाला जर व्यवस्थित प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी अगदी एक किलोचं आणि दोन किलोचं प्रमाण व्यवस्थित मसाले किती वापरलेले आहेत ते मी सांगितलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन अगदी बघू शकता. तर हे मसाले सगळे आपण तयार केलेले आहेत. मिरं पण व्यवस्थित अगदी थंड झालेलं आहे. तर एका खलबत्त्यामध्ये हे मी थोडंसं कुटून घेणार आहे, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण आपल्याला करायचं नाही, अगदी मीडियम ह्याच्यावरतीच हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती पण हे बारीक करू शकता. मिक्सर एकसारखा न फिरवता अगदी चालू बंद चालू बंद करून हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अगदी ह्या पद्धतीनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. जास्त जर तुम्ही बारीक केलं तर हा ह्याच्यापासून जे पापड आपण तयार करणार आहोत ते थोडेसे काळपट दिसतील, किंवा हे जाड जर तुम्ही ठेवलं तर हे पापड आपण ज्या वेळेला लाटायला घेऊ त्यावेळेला फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अगदी मीडियम ह्याच्यावरतीच आपल्याला ह्याची पावडर तयार करून घ्यायची. आता हे सगळे साहित्य आहे, म्हणजे जे मसाले आपण घेतलेले आहेत ते सगळे आपण तयार केलेले आहेत. आता आपण हे सगळे मसाले एकत्र करून घेऊया. तर हा पापड मसाला आहे तो अगदी सोप्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. अजिबात ह्याच्यामध्ये इतर मसाले आपण दुसरे घातलेले नाही आहेत, फक्त चार साहित्यापासून आपण हा मा-, पापड मसाला तयार केलेला आहे. तर हा पापड मसाला बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरीच कमी साहित्यात कमी खर्चात तुम्ही अगदी बनवू शकता. चवीलाही खूप छान लागतात पापड. तर या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्की करून पहा.
तर हे सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर हा मसाला आहे तो तुम्ही अगदी खूप दिवस स्टोअरही करू शकता. तर या पद्धतीनं एकदा हा पापड मसाला तुम्ही नक्की तयार करा. खूप छान असे टेस्टी पापड तयार होतात आणि मस्त कुरकुरीत तयार होतात, छान असे फुलतात. तर हा पापड मसाला आहे तो तुम्ही अगदी घरच्या घरी कमी साहित्यात कमी खर्चात तयार करू शकता. दोन किलोच्या पिठासाठी हा पापड मसाला मी बनवून दाखवलेला आहे. एक किलोचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं साहित्याचं प्रमाण दिलेलं आहे. तर हे पहा, अगदी दोनशे ग्रॅम परफेक्ट आपला हा पापड मसाला तयार झालेला आहे. एक किलोसाठी शंभर ग्रॅम तर दोन किलोसाठी दोनशे ग्रॅम ह्या पद्धतीनं आपण हा पापड मसाला तयार केलेला आहे. तर तुम्हाला ही पापड रेसि पापड मसाल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हा पापड मसाला एकदा तुम्ही नक्की करून पहा.